नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठा आंदोलनाचं षडयंत्र टोपेंच्या कारखान्यात, राजेश टोपे यांच्या खुलाशाने मोठी खळबळ. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आरक्षणाचे प्रमुख मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. एकेरी उल्लेख करत फडणवीसांना सागर फडणवीसांच्या सागर बंगल्यावर येणार असल्याचं म्हटले होते. त्यानंतर सरकारने एक कठोर भूमिका घेत जमावबंदीचे आदेश दिले. आजही विधिमंडळाच्या अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनात भाजप नेत्यांनी जरांगे यांच्या आंदोलनाची एस I T चौकशी एस I T चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली. त्यासोबत जर सोबतच जरांगे यांच्या आंदोलनाला शरद पवारांचा पाठिंबा आहे. राजेश टोपे यांच्या कारखान्यामध्ये षडयंत्र रचलं गेल्याचा आरोप प्रवीण दरेकर यांनी केला. या सर्व आरोपावर मा माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. गरीब मराठा समाजाचं कल्याण व्हावं याच उद्देशाने हा लढा मनोज जरांगे यांनी सुरू केला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा पूर्वीचा इतिहास इतिहास पाहिला तर मागील अनेक वर्षापासून शिवबा नावाच्या संघटनेसाठी अनेक वर्षे काम करत आहे. मी जालन्याचा पालकमंत्री असताना मनोज जरांगे यांनी एकशे पाच दिवसाचं सर्वात मोठं उपोषण केलं होतं. आमच्या हुतात्मा पत्करलेल्या मुलांना दहा लाख रुपये आणि नोकरी देण्याचं मान्य केलं होतं. त्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. पैसे कधी मिळणार याची विचारणा केली होती. यामध्ये काही साखळी साखळी तर काही आमरण उपोषण होते. त्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. अशोक चव्हाण समितीचे अध्यक्ष होते. तेव्हा त्यांची भेट घालून दिली होती. मात्र त्यांनी मुख्यमंत्र्यांशीच बोलणार असल्याचं मनोज जरांगे म्हणाले होते. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी वर्षा बंगल्यावर मनोज जरांगेंना वेळ देत हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले होते. मला हे सांगायचं आहे की जरांगे आत्ताचे नाही तर आमचे सरकार असल्यापासूनचे उपोषण करत असल्याचं राजेश टोपे म्हणाले. माझ्या भागात एखादं आंदोलन सुरू असेल आणि त्या भागातील लोकप्रतिनिधी म्हणून माणुसकीच्या नात्याने मी पाण्याची किंवा नाश्त्याची सोय केली सोय केली होती. हे समाज बांधवाप्रती असलेलं प्रेम असतं. यातील महत्त्वाचा भाग असा की कोणत्याही मोर्चाच्या वेळी किंवा आंदोलनाच्या वेळी आपण माणुसकी विसरायची नसते हे सांगायचं आहे, असंही राजेश टोपे यांनी सांगितलं. दरम्यान जे काही संशय व्यक्त करण्यात आला आहे आणि जे काही आरोप करण्यात आले ते धांदात खोटे आहेत. माझ्यावरील दगडफेकीचे आरोपही खोटे आहेत. माझ्यावरील आरोपामध्ये कोणतीही सत्यता नाही. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढत आहे. जरांगे यांच्या कोणत्याही पक्षासोबत काही संबंध नाही, असे टोपे यांनी यावेळी स्पष्ट केले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, मनोज जरांगे यांचा राष्ट्रवादीशी म्हणजे शरद पवारांशी आणि टोपेंशी संबंध असू शकतो का? याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.